दौंड तालुक्यातील पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हेमलता फडके या गणक्रमांक शंभर कानगावमधून इच्छुक उमेदवार असून जर पक्षानं उमेदवारी दिली तर त्याचं सोनं करेल असा विश्वास फडके यांनी व्यक्त केला.
दौंड तालुक्यातील हेमलता ज्ञानेश्वर फडके या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचायत समितीसाठी गणक्रमांक शंभर कानगाव मधून इच्छुक उमेदवार आहे. हेमलता फडके यांचे सासरे भानुदास फडके आणि दीर रोहिदास फडके यांचा जनसंपर्क मोठा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर त्यांना उमेदवारी दिली तर त्याचं नक्कीच सोनं करून दाखवील असं बोलताना फडके म्हणाल्या की आतापासूनच त्यांनी जनतेस भेटण्यास सुरुवात केली आहे.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय अजितदादा, माननीय सुप्रियाताई सुळे, मा माजी आमदार दौंड तालुका रमेश आप्पा थोरात यांना माझा नमस्कार. मी राष्ट्रवादी काँग्रेस मी हेमलता ज्ञानेश्वर फडके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पंचायत समिती दौंड येथून इच्छुक उमेदवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पक्षातर्फे माझे सासरे भानुदास फडके व दीर रोहिदास फडके यांनी गावातील लाईट, रस्ते, पाणी, शैक्षणिक सुविधा तसेच गोरगरीब लोकांना घरे, शौचालये इत्यादी विविध विकास कामे त्यांनी सातत्याने लोकांसाठी देण्याचा प्रयत्न केला आहे. आज मी पंचायत समिती दौंड कानगाव या गणातून मला उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिल्यास मी ही या संधीचं सोनं करेल अशी माझी इच्छा आहे.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.